अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आपण याआधी जागृत दत्त मंदिर जागृत देवस्थान दत्त मंदिर येथील अकरा आरतीचा संकल्प केला होता आणि पुत्रप्राप्ती संतानप्राप्ती ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील असं मी तुम्हाला एक सांगितलं होतं. माझा अनुभव होता आणि माझ्या दोन तीन ताईंना या आरतीचा अनुभव आला. त्याचबरोबर पाच गुरुवार जे दत्त महाराजांचे आहेत आणि ते करायचे असते, आपल्याला मधुकरी मागून तो उपवास सोडायचा असतो. तर माझ्या खूप सगळ्या ताईंनी ते उपवास केलेले आहेत. हळूहळू बाकीच्या ताईंना अनुभव येतील. आत्तापर्यंत पाच ते सहा ताईंना अनुभव आलेला आहे आणि दोन ताई अशा आहेत की ज्यांना मूलबाळ झालेलं नव्हतं. डॉक्टर खूप सगळे दवाखाने केले तरीसुद्धा त्यांना मूलबाळ होत नव्हतं. त्यांनासुद्धा अनुभव आलेला आहे, त्या प्रेग्नेंट आहेत आणि मला आता या दोन चार दिवसात अशा कमेंट्स येत आहेत त्या व्हिडिओवरती. त्याचबरोबर आरती केलेली आहे. तर बघा, ही आरती वाया जाणार नाही. थोडं उशीर लागेल, वेळ लागला तर जाऊ द्या, कारण उशिरा जे काही होतं ते दीर्घकाळ टिकत असतं. जलदबाजी म्हणजे घाईघाईत जे होतं ना त्याला कमी आयुष्य असतं असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे आपल्याला उशिरा का होईना पण महाराजांनी फळ द्यावं आणि ते देतील, माझी खात्री आहे. फक्त तुमचा विश्वास असू द्या. तर भक्त हो, आपण संतानप्राप्ती आणि पुत्रप्राप्ती किंवा तुमचं विवाह जमत नसेल, नोकरी लागत नसेल यासाठी आपण जागृत दत्त मंदिर या ठिकाणी अकरा आरतीचा संकल्प केला होता. तो आपला पूर्ण झालेला आहे आणि आपण यामधून तीन भक्तांची निवड करणार होतो. तर जे कोणी तीन निवड निवडले जातील याबद्दलसुद्धा मी माहिती शेअर केलेली आहे. त्या ताईंचे ॲड्रेससुद्धा आले आणि स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत त्यांना स्वामी महाराजांचा आशीर्वाद म्हणून काही भेट देण्यात येणार होती. तर मला काही वस्तू मिळाल्या नाही, त्यामुळे मी स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत त्यांना त्या वस्तू देऊ शकले नाही. तर खरंच त्याबद्दल क्षमा, कारण मध्यंतरी स्वामी महाराजांचा सप्ताह होता केंद्रामध्ये आणि पारायणास बसले होते. तुम्हीसुद्धा घरी सेवा जास्तीत जास्त केलेल्या आहेत आणि त्यामध्येच थोडंसं विस्कळीतपणा असा झालेला आहे की एवढ्यामध्ये आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत. याचं कारण तुम्ही म्हणाल ताई, म्हणजे खूप सगळ्या माझ्या ताई वाट पाहत असतात व्हिडिओंची, पण सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत आणि मी व्हिडिओ शेअर करते हे मी कोणालाही सांगितलेलं नाही, हे तुम्हाला माहीत आहे. आणि माझे मला दोन जाऊ आहेत, तर त्या बाहेरगावी असतात, म्हणजेच आम्ही तिघी तीन जावा आहोत आणि तिघीही तीन ठिकाणी राहतो. तर मग माझ्या दोन्हीही जावेंचे एक एक मूल, म्हणजे एकीचा मुलगा एकीची मुलगी असे सुट्टीसाठी माझ्याकडे आलेले आहेत. तर ते मोठे आहेत, दहावीला एक मुलगी आहे माझी पुतणी, दहावीची परीक्षा झालेली आहे तिची, आणि मुलगा आहे तो नववीला आहे पुतण्या. तर मग असे मुलं घरात असतील तर मग मी व्हिडिओ कसे शेअर करणार, हाच खूप मोठा माझ्यासमोर एक प्रश्न आहे. आणि आत्तासुद्धा थोडंसं मुलांना बाहेर फिरायला पाठवलेलं आहे. आत्ता वाजलेले आहेत पाच आणि हा व्हिडिओ आता तुम्हाला उद्या पाहायला मिळणार आहे. तर ही भेट जी आहे ती उद्या सोमवारी मी लगेच कुरिअर करणार आहे, ज्या माझ्या ताईंचे महाराजांनी साक्षात निवड केलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अजून एक महत्त्वाची माहिती देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर भक्त हो, स्वामी महाराजांच्या आज्ञेनुसारच आपण जे काही देणार आहोत ते साक्षात माऊलींनीच मला संकेत दिले आहेत किंवा तसा संदेश दिलेला आहे. तर मी स्वतः आधी हेच ठरवलं होतं, म्हणजे जेव्हा मी यूट्यूब चॅनलची सुरुवात केली त्यावेळीच बोललेली होते की माझ्याकडून महाराज जास्तीत जास्त सेवेकरी करून घ्या आणि ज्यांना खरंच स्वामी चरित्र सारामृत ही पोथी ज्यांच्या घरात नाही आहे किंवा ज्या माझ्या ताई सासूरवाशीन आहेत ज्या उपलब्ध करून घेऊ शकत नाहीत अशांना मी ह्या स्वतः म्हणजेच तुम्हीच या त्यांना घरपोहोच करा. तर नवीनच चॅनल सुरू केला आणि पंधराच दिवसात एका माझ्या ताईंची कमेंट्स आली, त्या आजही मला कमेंट करतात, व्हिडिओ पाहतात. प्रेरणा क किंवा प्रज्ञा असं काहीतरी नाव आहे त्या ताईंचं. तर त्या ताईंनासुद्धा मी हे केलं. मला हे नाही सांगायचं की मी केलं किंवा काय ना, मी काहीच केलं नाही, महाराज हे करून घेतात, मी हेच म्हणते. आणि आजसुद्धा बघा ह्या तीन माझ्या ताईंची निवड झालेली आहे. त्यांना आपल्या या तीन ताईंना स्वामी चरित्र सारामृत अशा मी तीन पोथी आणल्या आणि स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंतच पोहोच करायच्या होत्या. पण झालं असं की केंद्रामध्ये पोथी उपलब्ध नव्हत्या, कारण पुण्यतिथी होती आणि खूप सगळे आता जास्तीत जास्त भक्त होऊ लागलेले आहेत. खूप जण केंद्रामध्ये आले की स्वामी महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत पोथी आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांची जी जपमाळा आहे ही सुद्धा घेऊन जातात. त्यामुळे मला या गोष्टी उपलब्ध झाल्या नाही आणि फक्त एकच होती. तर मग मी म्हटलं तीनही सोबत आपण म्हणजे पार्सल पाठवूया, त्यामुळे मग मी आणलेलं काहीच नव्हतं. आणि आत्ता स्वामींच्या पुण्यतिथी आधीच दोन दिवस हे सगळं काही घेतलेलं आहे आणि नंतरसुद्धा काही कारणास्तव मला हे तुम्हाला दाखवता येत नव्हतं. त्यामुळे मग मी आज सोमवार, आज रविवार आहे, तर मी हे सगळं काही आता तुम्हाला दाखवते काय काय पाठवणार आहे. तर बघा, स्वामींची इच्छा आहे, या तीन ताईंची निवड झाली. त्यांनी स्वामी चरित्र सारामृत त्या ताईंचं जे काही अडचण असेल तर त्या ताईंची पूर्ण होणार आहे. स्वामींचा अजूनही एक सं संदेश आहे त्या ताईंसाठी की स्वामी चरित्र सारामृतमधील तुम्हाला क्रमशः तीन अध्याय दररोज वाचावे लागतील. आता तुम्ही म्हणाल की आमच्याकडून होणार नाही ताई, मग नाही झालं तर महाराज नाराज होतील का? अजिबात असं काही नाही आहे, बंधन कुठलंही नाही आहे. तुम्ही मनापासून करण्याचा प्रयत्न करा. एखाद दिवशी जर झालं नाही दुसऱ्या दिवशी करा, दोन दिवस नाही झालं तिसऱ्या दिवशी तुम्ही दोन दिवसाची सुद्धा नित्यसेवा करू शकता. त्याचबरोबर अकरा माळ तुम्हाला जप करायचा आहे. आणि ही पहा तुळशीची माळ आहे. तर मी हे का ठेवलं, तुम्हाला असं वाटू नये की घरातल्या वापरातील माळ आहेत की काय. या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या मी स्वतः केंद्रामध्ये महाराजांनीच घेऊन दिल्या आणि महाराजांनी साक्षात स्वामींची जी मूर्ती असते केंद्रामधील तिथेच माझ्याकडून याची मी पूजा कर म्हणजे घेतली, महाराजांनी करून घेतली पूजा वगैरे करून या वस्तू तुम्हाला पाठवते. त्याचबरोबर स्वामी महाराजांची दररोज आपण आरतीच्या वेळी जी अगरबत्ती लावतो त्याची जी रक्षा असते तुम्ही बघू शकता, ही विभूती खूप खूप महत्त्वाची आहे. आणि यासोबत अजून एक अशी महाराजांचा असा एक आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, जो मी पुत्रप्राप्तीसाठी त्याचा उपाय केलेला आहे तो सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे. त्यासाठीच आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे. आणि ज्या माझ्या ताईंना मी हे पाठवू शकत नाही त्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगते. तर ही आपण जे काही आत्ता चंडी याग, स्वामी याग, जे काही केंद्रामध्ये आत्ता याग झालेले आहेत, आपण हवन वगैरे करतो, तर त्या हवनामधील सुद्धा यामध्ये मी अंगारा म्हणू किंवा मग विभूती म्हणूयात तर ते सुद्धा आणलेलं आहे. आणि मी अशा पुड्या घेऊन आले. आता हे सर्व काही एकत्र करून मग मी लगेचच तुम्हाला हे सगळं पाठवते. त्याचबरोबर हा महाराजांच्या आरतीमधील मी थोडीशी खडीसाखरेचा प्रसाद आणलेला आहे, यामध्ये मी थोडासा जास्तीचा मिक्स करून तीन या ताईंना हे सुद्धा आपल्याला पाठवायचं आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांचे फोटो, तर केंद्रामध्ये सांगितलं जातं की आपल्या देवघरामध्ये दररोजच्या पूजेमध्ये असेच हे फोटो असावे, त्यासाठी मग मी हे असेच फोटो आणलेले आहेत. तर साक्षात स्वामी महाराजांची इच्छा आहे या ताईंच्या घरी जाण्याची आणि माझी अशी इच्छा आहे, महाराजांना मी विनंती केलेली आहे, तुम्हाला ताईंच्या घरी जायचं आहे किंवा जे काही भक्त तुमची मनापासून सेवा करतात त्यांच्याकडे जायचं आहे, तर महाराज तुम्ही त्यांच्या घरी मूल बाळ नाही आहे तर तिथे तुम्ही त्या बाल स्वरूपात जा. त्याचबरोबर ज्यांना मुलगी पाहिजे तिथे तुम्ही मुलीच्या रूपात जा, मुलगा पाहिजे तर मुलाच्या रूपात जा. तर अशी खरंच तुमची इच्छा आहे या तीन ताईंची होणार. आणि जे व्हिडिओ पाहतात म्हणजे माझेच व्हिडिओ पाहतात असं नाही, पण स्वामींची जे मनापासून सेवा करतात, माझ्या माऊलींवरती जे मनापासून विश्वास ठेवतात, त्या माझ्या सगळ्या स्वामी भक्त ताई दादांची इच्छा नक्की पूर्ण होईल. पण फोटो थोडासा इथे खराब आहे, तर कसं मी म्हणजे आता परतसुद्धा करू शकत नाही, कारण हे तीनच फोटो राहिले होते आणि कदाचित महाराज असेच तुमच्या घरी येणार असतील, त्यामुळे आपल्याला या तीन तीनच वस्तू राहिलेल्या मिळाल्या.
आणि मी आत्ताच या माळ पाहिल्या तर इथे बघू शकता थोडासा मनी डॅमेज आहे, तर काही हरकत नाही, असाच जप करा, कारण मी तिथे खूप शोधून शोधून या माळ घेतलेल्या आहेत आणि आता आपण पुन्हा रिटर्न करू शकत नाही, याला एक पाच सहा दिवस झाले. तर काही नाही, माऊलींची अशीच इच्छा आहे येण्याची, तर असू द्या, काही हरकत नाही. पण तुम्हाला असं वाटेल की खराब मण्यांची आणली की काय, पण खूप तिथे गर्दी होती. आता एक सांगते, ज्या माझ्या ताईंना माहीत नाही आहे जप कसा करायचा, कारण जप कसा करायचा हे माहीत नसल्यामुळे आपल्या या जपाचा काहीच आपल्याला उपयोग होत नाही किंवा आपली इच्छा पूर्ण होण्याला थोडा उशीर लागतो. काही जण असं सुद्धा म्हणतात की महाराजांना असं कुठलाच नियम नाही आहे, कसं पण मनापासून करा. पण बघा मी सांगते, आपल्या आयुष्यात खूप दुःख आहे तर आपण काही नियम पाळूनच सेवा करू. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघा, जे कोणी नवीन स्व म्हणजे जप वगैरे करतात किंवा खूप जुने आहेत, प्रत्येकाची माळ हलत नाही, त्यासाठी तुमच्या माळसुद्धा हलतील. या माळेतून तुम्हाला काहीतरी महाराजांचे संकेत जाणवतील किंवा काहीतरी तुमच्या इच्छा पूर्ण होतील. त्यासाठी मी या तीनही माळेंवरती जप केलेला आहे स्वामींच्या पुण्यतिथी दिवशी, आणि कालसुद्धा केलेला आहे, शनिवार होता, आजसुद्धा केलेला आहे एक एक माळ. आणि पुन्हा पूजा करून या तीनही माळी तुम्हाला पॅक करून देते. त्याचबरोबर महाराजांचे तीन ताईंसाठी तीन फोटो आहेत, तुम्ही बघू शकता. यामध्ये तुम्ही म्हणाल की काय आहे, तर यामध्येच आहे माझं सगळं विश्व जे काही आहे ते. तर इथे बघू शकता तुम्ही, जसं मी गाणगापूरवरून मुलाच्या बड म्हणजे पहिल्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो दोन हजार सोळामध्ये, तर त्यावेळी आणलेला हा भस्म आहे. जसा आणलेला होता ज्या कॅरीबॅगमध्ये, इथे बघू शकता त्याच कॅरीबॅगमध्ये अजूनही तो तसाच आहे. फक्त मी आता या बॅगमध्ये घालून ठेवलेला आहे आणि देवघराच्या ड्रॉवरमध्येच ठेवते. तर हा जो भस्म आहे, भस्माचा डोंगर आहे बघा गाणगापूरला, तिथली म्हणजे तिथून हा आणलेला अंगारा म्हणा किंवा भस्म दत्तगुरू महाराजांचा हा एक आशीर्वाद आहे. यामुळेच मी माझ्या घरामध्ये मुलांना जरी कधीतरी जास्तीचा काही त्रास होत असेल, आजारी पडले असतील, तर मी लगेच थोडीशी यामध्ये, आणि जो काही असा बारीक भस्म असतो, तर हे जे काही खडे आहेत ना, हे सुद्धा आपण बारीक असे फोडून घेऊ शकतो. तर मग हे जी काही बारीक थोडीशी माती आहे, याला माती तर म्हणायचंच नाही, भस्मच म्हणायचं. तर हा भस्म थोडासा आपल्या डोक्याला लावायचा, त्याचबरोबर अगदी चिमूटभर घेऊन तुम्ही जिभेवर टाका. त्याचबरोबर हा भस्म तुम्हाला दररोज गुरुदेव दत्त महाराजांचा एक माळ जप करून थोडासा हा भस्म आणि जो काही अंगारा देईल तर ते तुम्हाला ग्लासभर पाण्यात टाकायचं आहे आणि माझ्या ज्या ताईंची इच्छा आहे मूलबाळ होण्याची, पुत्रप्राप्तीची, त्या माझ्या ताईंची ती इच्छा पूर्ण होईल. आता या तीन ताईंना मी हा पाठवणार आहे थोडा थोडा. तर मी खूप जणींना याआधीसुद्धा यामधील भस्म दिलेला आहे. आता तुम्हाला हे सगळं काही ताईंना येणार आहे. आता जे काही व्हिडिओ पाहत असतील ते म्हणतील की यांना तिघींना जाणार आणि आज आम्हाला व्हिडिओत कुठली सेवा कळली नाही. तर तुम्हाला सांगते, हा भस्म तुम्हाला गाणगापूरला गेलात तर भस्माचा जो डोंगर आहे तिथे जाऊन तुम्ही हा उपलब्ध करा. पण आता पूर्वीसारखं ते डोंगर व्यवस्थित राहिलं नाही असं बोलतात, पण माझ्याकडे हा खूप वर्षापूर्वीचा आहे आणि मी असाच हा ठेवते. माझ्या घरामध्ये असल्यामुळे खूप सगळी विघ्न माझ्या घरातील दूर झालेली आहेत. तर आता माझ्या ज्या ताईंकडे याचा आशीर्वाद पाहिजे तर त्यांनी काय करायचं आहे, एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे, जपमाळ हातात घ्यायची आहे आणि तीन वेळा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा दत्त महाराजांचा तीन माळ जप करायचा आहे. जी काही अगरबत्तीची रक्षा असते तुम्ही बघू शकता, अशी आपण अगरबत्ती लावून घेतलेली आहे. जी काही रक्षा असते ती एका पेपरवरती सगळी तुम्हाला पाडून घ्यायची आहे. आणि आणि त्याचबरोबर तुमच्या इथे जी तुळशीची कुंडी आहे त्यामध्ये जी माती असते त्यामधीलच थोडीशी खालच्या साईडची म्हणजे वरची वरची साईडला घेऊन खालच्या साईडची थोडीशी माती घ्या, ती थोडीशी घरामध्येच वाळून घ्या आणि त्या अगरबत्तीमध्ये तुम्हाला ती माती मिक्स करायची आहे आणि तो एक भस्म तयार करायचा आहे. आणि हाच तुम्हाला गुरुदेव दत्त महाराजांचा अंगारा म्हणून भस्म म्हणून वापरायचा आहे, ज्यामुळे तुम्हाला संतानप्राप्ती, पुत्रप्राप्ती आणि काही इच्छा असतील कठीण त्यासुद्धा पूर्ण होतील. पण शक्यतो गाणगापूरला गेल्यावरती भस्माच्या डोंगरमध्ये जाऊन तुम्ही तो भस्म नक्कीच आणा. त्यानंतर हे ज्या काही ताईंना पाठवायचं आहे हे मी पाठवणार आहे. अजून एक की इथे कुठलंही अमिष दाखवून आपल्याला व्हिडिओ म्हणजे पाहावे असं अजिबात नाही आहे. हे मला महाराजांनी कशी बुद्धी दिली मला काहीच कळलं नाही. आणि अकरा आपण ज्या काही आरती केल्या त्या आरतीनंतर दोन तीन ताईंना पुत म्हणजे प्रेग्नेन्सी राहिलेली आहे. आत्ता दोन तीन दिवसापूर्वी एका माझ्या ताईंची कमेंट आली की मला तीन महिन्यांची मी गरोदर आहे ताई, याआधी खूप दवाखाने केले पण आम्हाला फरक पडत नव्हता आणि इथे ज्या काही स्वामींच्या सेवा शेअर करता त्या सेवेमुळेच मला अनुभव आलेला आहे. तर मी हेच सांगते, बघा आता तीन चार दिवस माझ्या घरच्या अडचणींमुळे तर मला व्हिडिओ करायला शक्य झालं नाही, पण मला असं काही सुचत नव्हतं की मी काय टाकू. बघा उपाय तोडगे भरपूर आपण मला माहिती असते, मी खूप व्हिडिओ शेअर करू शकते दिवसात तीन चार, पण मला असं अजिबात मी करत नाही. ज्या वेळेस मला स्वामी महाराज साक्षात संदेश देतील, आज्ञा करतील आणि जे काही ते माझ्या तोंडून वदवून घेतील मी तेच इथे व्हिडिओ शेअर करते. अजून एक माझी एकच इच्छा आहे की ज्या माझ्या ताईंना मूलबाळ होत नाही आणि पुत्रप्राप्ती पाहिजे, विवाह, नोकरी, घरातील सतत नवरा बायकोचं पटत नसेल, आजारपण असेल, किंवा इतर तुम्हाला लोक काही त्रास देत असतील, तर असे जे काही प्रश्न आहेत तुमचे, तर फक्त कृपया कुठल्या भागातून व्हिडिओ पाहता आणि ज्यांचा काही प्रश्न असेल त्यांनी मला लगेच इथे स्वामींना इथे कमेंट्समध्ये सांगा. कारण आता आपण या गुरुवार नंतर तुमचे सगळ्यांचे प्रश्न किंवा पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती हे सुद्धा कधीपर्यंत होईल, कसे काम होतील हे महाराजांकडे आपण आता एक नवस करणार आहोत, साकडं घालणार आहोत, त्या पद्धतीने तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागतील. कारण स्वामी पुण्यतिथीला मला खूप सुंदर अनुभव आलेला आहे, पण मी सध्या तो तुम्हाला नाही शेअर करू शकत. महाराज जेव्हा मला ती आज्ञा करतील त्यानुसार मी करेल. तर चला मी आता हे सगळं काही व्यवस्थित पॅक करते सेपरेट सेपरेटमध्ये आणि माझ्या त्या तीनही ताईंना लवकरच हे पोहोच व्हावं. जेव्हा तुम्हाला पोहोच होईल तर कृपया त्या ताईंनी मला फक्त इथे कमेंट्समध्ये म्हणजे जे काही तुमचं स्वामींचा आशीर्वाद आहे तो भेटला असं जरी टाकलं तरी चालेल. आणि मी हे तुम्हाला पाठवते, यामध्ये माझा कुठला मोठेपणा नाही आहे, खरंच प्रामाणिक सांगते. माझी एकच इच्छा आहे, माझ्या माऊलींसमोर सांगते की माझ्या स्वामी आईची प्रत्येक घरात मनापासून भक्ती व्हावी. कारण तुम्हाला एकच सांगते, माझ्या आयुष्यामध्ये खूप खूप मी दोन हजार सतरापासून खूप म्हणजे मी खूप असं एक वादळ आलं होतं दोन हजार चौदाला. त्यानंतर मला मुलगा झाला दोन हजार पंधरामध्ये आणि दोन हजार सतरामध्ये सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये खूप मोठं वादळ आलं. त्यानंतर असं वाटलं की आयुष्य म्हणजे पुढे कसं होईल, तर खरंच माझ्या माऊलींनी मला त्यांच्या सेवेत आणलेलं आहे आणि आता मला कधीच मी मागे वळून पाहत नाही आणि माझे माऊली साक्षात माझ्यासोबत आहेत. यापेक्षा सुख किंवा यापेक्षा आनंद मला खरंच दुसरा नाही आहे. कायम माझी महाराजांना प्रार्थना असते की तुम्ही माझ्यासोबत असेच कायम राहा आणि जे आपले भक्त आहेत, जे दुःखी आहेत, त्या सर्व स्वामी भक्त ताईंदादासोबत राहा. सर्वांच्या मनातील इच्छा माऊली लवकर पूर्ण करा. भक्त हो, आज आपण फक्त हीच माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. आता तुम्ही तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या कमेंट्समध्ये सांगा. महाराज जशी आज्ञा करतील त्यानुसार आपण माहितीचे व्हिडिओ शेअर करू. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त भक्तांना पुढे शेअर करा. प्रत्येकाच्या आयुष्यामधून दुःख निघून जावं हाच एक माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं की संतानप्राप्ती आणि पुत्रप्राप्ती होणंसुद्धा महत्त्वाचं असतं. मुलींवरती अन्याय अजिबात मी करत नाही आहे किंवा माझे स्वामी महाराज असं कधीच करत नाहीत, पण मुलगा पण का असावा याबद्दल मी नक्कीच तुम्हाला माझं पर्सनल जे काही आहे किंवा महाराजांनी मला या सेवेत हे व्हिडिओ टाकण्यासाठी कशी बुद्धी दिली हे सुद्धा तुम्हाला लवकर सांगेल. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.
आजची सेवा स्वामी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.